अहो, किती वेळ अशा फेऱ्या मारणार आहात? चैतन्य भाऊजींची वाट बघताय ना?
अरे हो, मी तुला सांगितलं होतं की आश्रमाच्या जवळ खुनाच्या दिवशी कोणते कोणते फोन डिव्हाइसेस ऍक्टिव्ह होते त्याची लिस्ट घेऊन ये. अजून आला का नाही? आलो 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 आलो, फायनली.
अरे येस, 13 जानेवारीला आश्रमाच्या जवळ जे टॉवर आहे, त्या टॉवरशी कनेक्ट झालेल्या सगळ्या नंबर्सची लिस्ट आहे. आणि दिल थाम के बैठिए, मतलब खड़े रहिए, क्योंकि हम लाए हैं एक और स्पेशल चीज, स्पेशल नंबरची स्पेशल इन्फॉर्मेशन.
साक्षीचाच नंबर म्हणजे खुनाच्या रात्री साक्षीकडे एक नाही तर दोन फोन होते.
साक्षीचा एक फोन आश्रमाच्या बाहेर बंद झाला तर दुसऱ्या फोनचं लोकेशन आश्रमाच्या आत दाखवत आहे. बस, आता पुढच्या 10 दिवसात ऍडव्होकेट अर्जुन सुभेदार सत्य सगळ्यांसमोर आणणार. साक्षीच्या खोटेपणाच्या जाळ्यात ती स्वतःच अडकणार. फॅन्टास्टिक. आज या चॉकलेटचा गोडवा काही वेगळाच आहे.
म्हणजे म्हणजे त्या रात्री मी आश्रमात होते याचा पुरावा अर्जुनला सापडलाय. My God, आता काय करायचं मॅम?
कबूल करून टाक.
काय?
विलासचा मर्डर झाला त्या रात्री तू आश्रमात होतीस हे कबूल करून टाकायचं. इतके दिवस कोर्टात खोटं बोललोय त्याबद्दल माफी मागायची.
ओ ओ बाई, तुम्ही काय बोलताय? तुम्ही काय अर्जुन सुभेदार काय पैसे खाते का काय? अहो, 2 वर्षापासून माझी पोरगी कसा खरवडून खरवडून सांगते की त्या रात्री आश्रमात गेलीच नाही, तरी तुम्ही तिला खोटं ठरवणार?
मॅम, मी काय म्हणते, हे जर असं केलं ना तर मी साक्ष फिरवल्यासारखं होईल आणि याचे खूपच गंभीर परिणाम होतील.
फाईन लागेल तुला, जो तुला आधी लागला तो फाईन तू भरलायस आधी. पण अर्जुननी जर हे प्रूव्ह केलं तुझ्या दुसऱ्या नंबरमुळे की तू आश्रमात होतीस आणि तू खरं सांगितलं नाहीस तर तुला जन्मठेप होईल आणि मीही वाचवू शकेन की नाही मला माहित नाही.
हो बाई, असं करू नका. तुम्हाला अजून पैसे पाहिजे का? मी आता अजून एक बॅग भरून पैसे घेऊन येतो.
नाही, त्याच तुम्ही आणू, कारण तुम्ही हे जे काही लपवलंय माझ्यापासून, त्यांनी जो मानसिक ताप झालाय ना मला, त्याचे एक्स्ट्रा चार्जेस मी लावणारच आहे. पण आता विषय पैशाचा नाहीये. साक्षी, तुला कळतंय मी काय सांगते? नीट शांतपणे ऐक. अर्जुननी जर कोर्टात तुला हे विचारलं की विलासचा मर्डर झाला त्या रात्री तू आश्रमात होतीस का, तर म्हणायचं हो, मी आश्रमात होते, पण विलासचा खून मी केलेला नाही. कळतंय?
प्रताप, एक पत्रकार असे धावून येतात ना की वाटतं हे प्रश्न विचारणार आहेत का हल्ला करतात.
काय नाही ग, आता केसचा निकाल जवळ आलाय ना, म्हणून त्या दामिनीने अर्जुनवर चिखलफेक करायला सुरुवात केली. मी सांगतो तुला, हे पत्रकार सुद्धा तिनेच पाठवले असणार.
ह्या केसचा निकाल कधी एकदा लागतो ना असं झालंय मला आता. मग सगळ्यांना किती मनस्ताप होतोय ना. बापरे, आणि अर्जुन केस हरल्यावर तर किती त्रास होईल. अगं मला तर वाटतं ना अर्जुनने या केसमधून माघार घ्यावी तरच पुढची सगळी नाचक्की टळेल.
कसं आहे ना प्रिया, हे असे विचार त्याच माणसांच्या मनात येतात ज्यांना हरण्याची भीती असते. पण माझी खात्री आहे, आम्ही जिंकणारच आहोत आणि हे तुलाही माहिती आहे.
हे फक्त सगळ्यांच्या काळजीपोटी बोल. काल त्या पत्रकारांनी किती धुमाकूळ घातला म्हणून सगळे किती अस्वस्थ झाले बघतेस ना.
पूर्णाजी, मॉम, डॅड, माझ्या प्रोफेशनमध्ये ते होतच. आणि दामिनी आता घाबरली आहे, तिला टेन्शन आलं की ती हरणार आहे, म्हणून ती हे असं काहीतरी करते. पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्या गोष्टींना आपण फक्त इग्नोर करू.
पण अर्जुन, तुझ्या ना आतापर्यंत कुठच्याच केसकडे दुर्लक्ष करावं लागलं नाही, कारण त्यातली कुठलीच केस आपल्या घरापर्यंत पोहोचली नव्हती.
ही केस सुद्धा फक्त 30 तारखेपर्यंत तुमच्या आयुष्यात राहणार आणि मग सत्य काय आहे ते तुमच्यासमोर येईलच. आणि तोपर्यंत गुन्हेगारांचे जे खबरी आहे त्यांना एकच सांगेन, अर्जुन सुभेदार पासून सावध राहा.
अर्जुनचा कॉन्फिडन्स दिवसेंदिवस वाढतच चाललाय. हा खरंच केस जिंकला तर? आज अर्जुन कोर्टात नक्कीच कुठला मोठा बॉम्ब फुटणार आहे. महिपत आणि साक्षी बरोबर आपली चिता जळायला नको.
दामिनीच्या चेहऱ्यावर कॉन्फिडन्स जोपर्यंत दिसतोय तोपर्यंत आपल्याला काळजी करण्याचं काही कारण नाही. So relax.
बाबा, आज अर्जुन कोर्टात काय बोलणार आहे माहितीये का तुम्हाला? नाही म्हणजे तुमची केसवर चर्चा होत असते ना म्हणून.
एक सिनियर म्हणून मी नेहमीच त्याला मदत करत असतो, पण आम्ही एकमेकांना डिटेल्स नाही सांगत. एथिक्स पाळतो आम्ही.
तो अर्जुन सुभेदार त्या फायलीमध्ये एवढं डोसकं खुपसून बसलाय, त्याला काही कागद बिगद सापडला काय एखादा?
तुम्ही ज्या गोष्टी लपवता ना त्यामुळे ही वेळ आली. नाही साहेब, अर्जुन आज जो वार करणार आहे तो परतवून लावण्याची तयारी माझ्या आधीच झाली. त्यामुळे गप्प बसा आणि मला माझं काम करू द्या. बसा.
कोर्टाची कारवाई सुरू करण्यात यावी.
मिलॉर्ड, वात्सल्य आश्रम मर्डर केस किती गुंतागुंतीची आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. प्रत्येक हिअरिंगमध्ये मी साक्षी शिखरे यांनी लपवलेली एक गोष्ट बाहेर काढते. म्हणजे असा खून सुद्धा साक्षी शिखरेनेच केलाय. ही सुद्धा अशीच एक लपवलेली गोष्ट आहे.
Objection your honour. Advocate Subhedar यांनी फक्त स्वतःचं ओपनिंग स्टेटमेंट द्यावं. केसचा निकाल सांगण्याच्या फंदात त्यांनी पडू नये.
Thank you. आणि तसंही ॲडव्होकेट सुभेदार दर हिअरिंगला फक्त काहीतरी खोटं बोलून साक्षीच्या बाबतीत एक गोंधळ क्रिएट करण्याचा प्रयत्न करतात. पण 2 वर्षात साक्षीचा विलास मर्डरशी किंचितही संबंध आहे हे सांगणारा एकही पुरावा त्यांनी अजूनही कोर्टात दिलेला नाही.
याचं उत्तर मी ॲडव्होकेट देशमुखांना नक्कीच देईन. मला मी साक्षी शिखरे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परमिशन हवी.
Permission granted.
Thank you madam. Welcome back, Miss Sakshi Shikhare. And again same, elegantly dressed. पण आज ज्वेलरीमध्ये काहीतरी कमी दिसतंय मला. येस, एसचं पेंडंट असलेलं लॉकेट तुम्ही आज घातलं नाही. तुमचा नेकलेस मी काय चोरणार नाहीये. फक्त तुम्ही ते पेंडंट दाखवाल कोर्टाला आणि मला. हा, तुम्ही तुमच्या वकिलांचं खूप ऐकता ना? त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल, नको बाबा, परत लॉकेट घालून जाऊ नकोस, अजून परत विचारेल.
Objection your honour. Advocate Subhedar यांनी आत्ताच्या रेफरन्सने प्रश्न विचारावे, मागचं काहीतरी काढून टोमणे मारू नये.
Objection sustained.
Okay madam. Advocate देशमुखांना बरेच घाई झालेली दिसतीये. वेळ कमी आहे ना त्यांची. No problem. मी साक्षी शिखरे, मी तुम्हाला एकच प्रश्न विचारतो. हा प्रश्न मी तुम्हाला ॲक्च्युली बरेचदा विचारलाय, आज पुन्हा एकदा विचारतो. विलासचा खून झाला म्हणजे 13 जानेवारी 2023 या दिवशी तुम्ही आश्रमाच्या आत गेला होता की नव्हता?
अर्जुननी जर कोर्टात तुला हे विचारलं की विलासचा मर्डर झाला त्या रात्री तू आश्रमात होतीस का, तर म्हणायचं हो, मी आश्रमात होते, पण विलासचा खून मी केलेला नाही.
मी तुम्हाला प्रश्न विचारला ना, तिकडे बघताय तुम्ही आणि एवढं काय विचार करताय? या आधी तर तुम्ही कोर्टात कॉन्फिडेंटली म्हणत होता ना की मी वात्सल्य आश्रमाच्या आत कधीच गेली नाही. फक्त एकदा गार्डन पर्यंत गेली होती, पण त्यानंतर आश्रमाच्या आजूबाजूला सुद्धा कधी फिरकली नाहीये मी. आज कसला विचार करताय तुम्ही? पुन्हा विचारतो मी तुम्हाला, विलासचा खून झाला तेव्हा तुम्ही वात्सल्य आश्रमाच्या आत होता की नव्हता?
मी मी
बोला.
मी खुनाच्या रात्री आश्रमात गेले नव्हते. अर्जुन सुभेदार, सुरुवातीपासून तुम्ही मला तोच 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 प्रश्न परत परत का विचारताय?
कन्फर्मेशन, कन्फर्मेशन मिस साक्षी. कारण तुम्हाला जर तुमची साक्ष बदलायची असेल तर मला चान्स मिळायला हवा. I don't want to be unfair.
मला मला माझं उत्तर नाही बदलायचंय.
Great, fantastic, good. बरं, मला तुमचा फोन बघायला मिळेल का?
कशासाठी?
ॲडव्होकेट सुभेदार इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलतायत, ते कोर्टाचा वेळ वाया घालवत आहेत.
मिळून मी जे काही म्हणतोय ते या केससाठीच आहे आणि खूप महत्वाचं आहे. मला फक्त मिस साक्षी शिखरे यांचा मोबाईल बघायचा आहे. Don't worry miss साक्षी, त्यातले तुमचे प्रायव्हेट चॅट किंवा तुमचे फोटोग्राफ मला अजिबात बघायचा नाही. मला फक्त तुमचा हँडसेट बघायचा आहे. प्लीज.
सायली, हे दामिनी बरोबर बोलतेय. साक्षीचा फोन बघण्यात काय फायदा आहे आता? आणि खून साक्षीने केलाय हे अजून अर्जुन सिद्ध का नाही करत आहे?
Miss Sakshi Shikhare, please cooperate.
Phone. Thank you. मला वाटलं होतं तसंच आहे, महागडा हँडसेट. एकदा तुमच्या मोबाईलवर फोन करून बघू. Just speaker. Ring जातीये. कमाल, रिंग तर जातीये, पण माझ्या हातात जो हँडसेट आहे त्यावर रिंग वाजत नाहीये. पण तरी रिंगचा आवाज येतोय. इथेच कुठेतरी आहे, पण कुठून? चैतन्य, तुला कळतंय कुठून आवाज येतोय?
I guess ते तिकडे मागे वाजते रिंग.
अर्जुन कोणाचा नंबर डायल करतोय?
कळत नाहीये बाबा.
महिपत शिखरे, तुमचा फोन वाजतोय. तुमच्याकडे फोन आहे, तो वाजतोय. साक्षी शिखरे, हा तुमचा फोन आहे. साक्षी शिखरे, हा तुमचा फोन आहे. हा, खोटं बोलण्याआधी विचार करा, कारण या फोनचे सगळे डिटेल्स मी टेलिकॉम कंपनीकडून ऑलरेडी मागून घेतले आहे. सो मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारतो, हा तुमचा फोन आहे?
नमस्कार प्रेक्षकाहो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मगच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की 22 जुलै 2025 या भागामध्ये काय घडलं ते पाहूया. साक्षीसोबत आता प्रियाही लटकणार. अर्जुनने पुराव्यानिशी सिद्ध केला खोटेपणा. लेकीमुळे रविराजची मान खाली. आजच्या भागात साक्षी कोर्टात सांगून सुद्धा खोटं बोलल्यामुळे दामिनी तिचा चांगलाच धारेवर धरते. तेव्हा या सर्वांसाठी प्रियानं डोकं असतं असे साक्षी कबूल करते. ठरलं तर मगच्या 22 जुलैच्या भागात पाहायला मिळतं की अर्जुन खुनाच्या रात्री साक्षीकडे 2 फोन होते हे पुराव्यानिशी सिद्ध करतो. तरीही दामिनी न्यायाधीशांसमोर बोलते की अर्जुन सुभेदार हा केवळ साक्षी आश्रमात होती की नाही हेच दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. ते सादर करत असलेल्या पुराव्यांवरून साक्षीनेच विलासचा खून केला आहे हे सिद्ध होत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की साक्षीने खून केलाच नाही हे सुद्धा यावरून तुम्ही सिद्ध केलेलं नाही आतापर्यंत. तेव्हा दामिनीची बोलती बंद होते. एवढा समजावूनही साक्षी कोर्टात फिरली म्हणून ती प्रचंड चिडलेली असते. अर्जुने कोर्टात मोबाईलचे पुरावे दाखवून सुद्धा साक्षी सतत खोटं बोलत असते की मी तिथे नव्हते. पण न्यायाधीश यावेळी अर्जुनची बाजू घेत बोलतात की या पुराव्याचा विचार करून साक्षी शिखरे हिची कसून तपासणी केली जावी. या सर्व प्रकारावरून रविराज भयंकर चिडलेला असतो. घरी येताच रविराज प्रियाला चांगलेच धारेवर धरतो. गेली 2 वर्ष तू सतत खोटं बोलत आहेस की तिथे आश्रमात त्या रात्री साक्षी आलीच नव्हती. अर्जुनने कोर्टात पुराव्यानिशी सिद्ध केलं आहे की त्या रात्री साक्षी तिथेच होती आणि अर्जुन कधीच खोटे पुरावे सादर करणार नाही आणि कधीच खोटे बोलणार नाही हे अर्जुन कोर्टात कधीच खोटं बोलत नाही हे रविराजला माहीत असतं. तुझ्या खोटेपणाचे हद्दपार केली आहे. तेव्हा प्रियासुद्धा घाबरलेली असते. ती बोलते की मी आश्रमात त्या दिवशी फक्त मधुभाऊ आणि विलासलाच पाहिलं. मी लपलेली त्यामुळे तिथून मला फक्त विलास आणि मधुभाऊ दोघेच दिसत होते. तेव्हा प्रतिमासुद्धा बोलते की तन्वी, तू किती खोटं बोलतेस हे आम्हा सगळ्यांना माहीत आहे. तुझ्या लग्नाच्या वेळी सुद्धा तू सुमनशी खोटं बोललीस. तेव्हा प्रिया पोट तिडकीने सांगत असते की मी साक्षीला पाहिलेलं नाही, मी खोटं का बोलू? रविराज मात्र तिच्यावर आता अजिबात विश्वास ठेवायला तयार नसतो. तेव्हा लगेचच ती आजारी पडायचं नाटक करते आणि चक्कर आल्याच्या कारणाने ती चक्कर येऊन पडते. नागराज तिथेच उपस्थित असतो. आपल्या अंगाशी येईल म्हणून तो सतत प्रियाची बाजू घेऊन रविराजला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. दुसरीकडे कोर्टात अर्जुन आणि सायली आपली बाजू उत्तम लढवली म्हणून मधुभाऊ खूप खुश झालेले असतात. सायलीसुद्धा खुश असते. दोघे मिळून अर्जुनचा भरभरून कौतुक करत असतात. इतक्यात अर्जुनला चैतन्यचा फोन येतो. फोन येताच तो सायलीला लगेचच आपण बाहेर निघतो म्हणून सांगतो. ठरलं तर मग मध्ये दुसरीकडे साक्षी कोर्टात पुन्हा एकदा खोटं बोलली म्हणून दामिनी प्रचंड चिडलेली असते. अर्जुनकडे तुझ्याविरुद्ध पुरावे गेले आहेत हे आपल्याला माहीत होतं, त्यामुळे त्यातून तुला कसं बाहेर काढायचं याची मी तयारी केलेली, म्हणून तुला मी कबूल करायला सांगितलेलं. मग तू ऐनवेळी साक्षी का फिरवलीस असा जाब ती विचारते. तेव्हा ती म्हणते की मला प्रियाने सांगितलेलं. प्रियाचं म्हणणं तू होतं की तू जर कबूल केलंस तर अर्जुन 2 मिनिटात सिद्ध करेल की तू खून केलास आणि तू फासावर लटकशील, त्यासोबत मलाही लटकावं लागेल. दामिनी देशमुखसुद्धा यावेळी हात वर करेल की माझी अशील माझ्याशी खोटं बोलली, त्यामुळे मी काहीच करू शकत नाही, त्यामुळे मी कोर्टात कबुली दिली नाही. या पाठी प्रियाचं डोकं आहे हे समजताच दामिनी आणखी चिडते. असेच नवीन नवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका.